हाय ब्रो. भावांनो, का म्हणतो, वेळ भेटला नाही. गांधीजी, हेलो ब्रदर, कहाँ से हो? लय तर क्लिअरिटी दिसत नाही. कहाँ से हो भाई? नमस्कार भावांनो, मराठी माणसाची मराठी ओळख यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे भावांनो. कुठून कुठून बोलता, कमेंट करा भावांनो. इथं मळ्यात एक तर. खेलते हो भाई? मैं बीजीएमआई खेलता हूँ, BGMI, Battle Ground Mobile India, Battle Ground Mobile India खेलता हूँ भाई. तुम फ्री फायर खेलते हो क्या?
तर नमस्कार भावांनो, मराठी माणसाची मराठी ओळख यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे भावांनो. आपले व्हिडिओ जर बघितले नसते तर भावांनो बघून घ्या, तुमच्यासाठी लाईव्ह आलो. आणि भावांनो कुठून बोलता कमेंट करा आणि लाईव्ह स्ट्रीमला लाईक करा भावांनो, सगळ्यांनी लाईक करा. भावांनो तुमच्यासाठी असेच मोटिवेशनल व्हिडिओ घेऊन येत असतो. आजचा जर व्हिडिओ कोणी बघितला नसेल तर बघून घ्या भावांनो, तुमच्यासाठी बनवलेला आहे. और आप कहाँ से बोलते हो वो कमेंट करो भाई, आप कहाँ कहाँ से बोलते हो कमेंट करो. भावांनो फक्त तुमच्या मोटिवेशनसाठी व्हिडिओ बनत असतो, व्हिडिओचं दुसरं काय कारण नाही. फक्त आपल्या शेतकरी मुलांना मोटिवेशन मिळावं आणि त्यांना भावांनो वैयक्तिक स्वतःचं साम्राज्य निर्माण करावं म्हणून व्हिडिओ बनत असतो. तर व्हिडिओ कसे वाटतात भावांनो कमेंट करून नक्की सांगा जा. भावांनो असा सपोर्ट राहू द्या. आपलं ड्रीम आहे 10K subscriber. भावांनो आपण आपल्या स्वप्नाच्या लय जवळ आहे भावांनो, तरी बी सपोर्ट राहू द्या सगळ्यांचा. आणि चॅनलवर जर कोणी नवीन असेल भावांनो प्लीज सबस्क्राईब करून माझं मोटिवेशन वाढवा. एवढं दुसरं काय भावांनो, तुमच्या सपोर्टमुळेच मी आहे आज जो काय आहे मी तुमच्या सपोर्टमुळेच आहे भावांनो. फक्त असाच सपोर्ट राहू द्या. लाईक करीत जा, कमेंट करीत जा, शेअर करा. आणि कुठून कुठून बोलता भावांनो कमेंटमध्ये सांगत जा, जेणेकरून की आपल्याला मोटिवेशन मिळतं भावांनो. आणि भावांनो आजचा भावांनो आज एक व्हिडिओ टाकला भावांनो, ते नक्की पाहून घ्या एक बार. चांगला वाटला तर लाईक करा आणि कुठून कुठून बोलता कमेंटमध्ये सांगा भावांनो. आपल्या आपल्या चॅनलवर भावांनो स्क्रिप्टेड व्हिडिओ टाकीत नाही, ओरिजिनल आपले व्हिडिओ असतात, म्हणून सगळ्यांचा सपोर्ट राहू द्या. खोटं काय बोलता येत नाही भावांनो आपल्याला, पण ओरिजिनल व्हिडिओ टाकीत असतो म्हणून सगळ्यांचा सपोर्ट राहू द्या. लाईक करीत जा, कमेंट करीत जा आणि आपले जितके होते तितके व्हिडिओ शेअर करा भावांनो. आणि असा सपोर्ट राहू द्या, जसा सपोर्ट आहे तसंच भावांनो. 10K subscriber dream आहे आपलं, एक बार होऊ द्या भावांनो तुमच्या हातानं कंप्लीट. अजून काय नाही पाहिजे भावांनो, फक्त तुमचा सपोर्ट पाहिजे. मग बघू भावांनो, एकदा फक्त 10K subscriber आपले कंप्लीट होऊ द्या भावांनो. सगळ्यांना भेट देणार आहे आपण टोटल आपल्या यूट्यूब फॅमिलीला. तरी भावांनो सगळ्यांचा असा सपोर्ट राहू द्या, लाईक करीत जा. खूप मनापासून आपण व्हिडिओ बनवत असतोय, आपल्याला काय तसले व्हिडिओ काढता येत नाहीत, आपण ओरिजिनल व्हिडिओ काढत असतो भावांनो शेतकऱ्यांच्या मुलांच्या मोटिवेशनसाठी. तर आजचा व्हिडिओ जर भावांनो कोणी बघितला नसेल तर प्लीज माझ्यामुळे एक बार बघून घ्या, चांगला वाटला तर लाईक करा.
आणि कुठून कुठून बोलता भावांनो, व्हिडिओ खाली कमेंट करीत जा, जेणेकरून की आपल्याला मनाला खूप भारी वाटतं भावांनो. आपलं ड्रीम आहे 10K subscriber भावांनो, दुसरं काय नाही. जास्त नाही झाले तरी चालतील, पण 10K subscriber भाऊ एकदा. आणि भावांनो, आपला ब्लॉग जर बघितला नसेल, ब्लॉग बी बघितला नसेल तर भावांनो एक बार चेक करून घ्या. चांगला वाटला तर लाईक करा. ब्लॉग केला आहे तुमच्यासाठी, तुमच्या डिमांड होती सगळ्यांची की एक मोठा व्हिडिओ पाहिजे, तर भावांनो मी वैयक्तिक स्वतः बनवलेला आहे, तरी एक बार चेक करून घ्या भावांनो. जर आवडलं तरच लाईक करा. आणि भावांनो, मी बीड जिल्ह्यामध्ये माजलगाव तालुक्यामध्ये राहतो भावांनो. तुम्ही जर कधी आलात तर अवश्य भेट द्या भावांनो. <laughs> आणि भावांनो कमेंट, व्हिडिओ खाली कमेंट करायला विसरू नका. भावांनो, व्हिडिओ खाली कमेंट करायला विसरू नका.
हलवून द्यायची बारी आली की आता तर.
भावांनो, कोणतीही सुरुवात शून्यातून होत असते भावांनो, म्हणून टेन्शन नाही घ्यायचं भावांनो, फक्त सुरुवात करायची. अय अरे काय बस ना बाबा, नाही लावायचं आता, नंतर लावायचं.
पप्पाला फोन लावायचा.
तर भावांनो कमेंट करून सांगत जा कुठून कुठून बोलतात.
कौला कसं या KAU, तसं गौला काय आहे? GEU. GAU असं लक्षात धरताय ना. कौला काय आहे? या काना दोन मात्रा काय लक्षात धर बरं. एक काना दोन मात्रा असं
आणि भावांनो तुम्ही मला सांगा या कंटेंटवर व्हिडिओ बनवा, तुमच्यासाठी नक्की भावांनो तिच्या व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करीन.
काय एक काना दोन मात्रा आता मारायचं रडून का खुडून काय नाही बाजार शिकवायला बाजार
नाही डोळे सांग.
किती सोपं सोपं या. कौला JAU.
गला जी ए गाला जी ए.
जीला
जी I.
पहिल्या लाटला GI, दुसऱ्या लाटला GEE, गुला double GO, G double.
तर love you also YouTube family, thank you. असं सपोर्ट राहू द्या, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करायला व्हिडिओ विसरू नका. Thank you भावांनो. Love you also YouTube family. जय जवान जय किसान.
काय आज खायला काय येते?
गायला गाय घे कान फटीत काय
तर भावानो, तुमच्यासाठी शेवटला एक डायलॉग आणतो भावानो तुमच्यासाठी. शेती म्हणजे एक प्राणज्योत आहे. शेती म्हणजे एक प्राणज्योत आहे. नमस्कार AKM shooter भया, नमस्कार.
पाठ लक्षात
जय महाराष्ट्र,
काय काम काय नुसते वाटत पाड्या गेल्यावर बसले तुला पाडे पाठवून
जय महाराष्ट्र भाई. हे बघा, आत्ताच जाऊ लागलो, तू आलास भावा.
काही बोला
मग
काही काही येडमी होती असली
किती वाजले? जेवण झालं का AKM shooter भाई? जय जवान जय किसान, जय जवान जय किसान भाई. जाऊ दे, कुणासाठी नाही पण तुझ्यासाठी एक डायलॉग पेश करतो भावा. आज आपल्या चॅनलवर टाकला व्हिडिओ मी, ते बी बघून घे एक बार. काय शेती म्हणजे एक जगाची प्राणज्योत आहे.
काय येते
डायलॉग टाकला भावानो, बघून घ्या एक वेळेस. आणि मग काय म्हणतो AKM shooter भाई, असा सपोर्ट राहिला भावानो सगळ्यांचा.
कोणाकडे येणार
अरे अहो, आता चाललो होतो, तो आला भावा. मग काय म्हणतो काय नाही. कोणतं कोल्हापूर ना? काय म्हणते कोल्हापूरकर? कोल्हापूरच ना खरं? भाई जेवण झालं का तुझं? AKM shooter भाई, जेवण झालं का?
गमला गाला गा
तर भावांनो, शेवटचा जय जवान जय किसान. Thank you, love you also YouTube family.
का काला काय येते? का.